छत्रपती संभाजीनगरमध्ये मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन आता सतर्क झालेले आहे. शहरात ठिकठिकाणी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
तर मतमोजणी केंद्राबाहेर आणि शहराच्या संवेदनशील भागांमध्ये कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी अतिरिक्त सध्या पोलीस यंत्रणा मागवण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यात आलाय माधव सावरगावे यांच्याकडून.
निवडणुकीच्या पहिल्या दिवसांपासूनच छत्रपती संभाजीनगर हे राज्यात चर्चेत होतं, कारण राडे खूप मोठ्या संख्येनं शहरामध्ये झालेत. सगळ्यात पक्षामध्ये बंडाळी होत असताना हाणामारी, राडा या सगळ्या गोष्टी समोर आल्या होत्या आणि आता निवडणुकीच्या निकालामध्ये नेमकं काय होतं यावरून सुद्धा राडा होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं पोलिसांचा मोठा बंदोबस्त छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. जिथे मतमोजणी होते त्याही ठिकाणी जवळपास 3 ते 4 हजार पोलिसांचा बंदोबस्त आहे. त्याच्यामध्ये अधिकारी, कर्मचारी, शहर पोलिसांचे सगळी टीम असणार आहे. सोबतच राज्य राखीव दलाची टीम हिंगोली, जालना या ठिकाणून मागण्यात आलेली आहे आणि सोबतच होमगार्डची सुद्धा मदत घेतली जाणार आहे. मतदान केंद्राच्या बाहेर अनुचित प्रकार होऊ नये आणि मतदान केंद्राच्या आत कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठीची तर खबरदारी घेतली आहे. शिवाय जे जे शहरातले सेन्सिटिव्ह भाग आहेत तिथे सुद्धा पोलिसांची मोठी कुमक तैनात करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर, माधव सावरगावे.